आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण कोल्हापूर शहरातील विविध प्रभागांचा आढावा घेतोय. प्रभागांची नेमकी राजकीय स्थिती, कोण कोण इच्छुक आहे, प्रत्येकाची ताकद काय, या संदर्भात आपण आढावा घेतोय. आज आपण आढावा घेणार आहोत प्रभाग क्रमांक तीन, जो Shivaji park, Ruikar colony, market yard, Bapat camp, Dabholkar corner असा सगळा परिसर हा मोठ्या प्रमाणात आहे आणि तो पंचवीस हजार लोक मतदारांचा आहे. यामध्ये दोन्ही खासदार जे धनंजय महाडिक खासदार आणि धैर्यशील माने खासदार हे दोन खासदार आणि माजी खासदार संजय मंडलिक हे राहतात, काही आमदार राहतात. यामुळं जरी महापालिकेची निवडणूक असली तरी या प्रभागात आपल्या पक्षाचा महायुतीचा आमदार न नगरसेवक निवडून आणण्याची प्रतिष्ठा पणाला या खासदारांची लागणार आहे. यामुळं या प्रभागात प्रचंड उत्सुकता आहे, प्रचंड चुरस रंगणार हे नक्की आहे. या प्रभागातून माजी महापौर सूरमंजिरी लाटकर, स्थायी समितीचे माजी चेअरमन आशिष ढवळे, प्रकाश पाटील, प्रकाश कुंभार याशिवाय सीमा कदम, उमा इंगळे असे माजी नगरसेवक अनेक जण मैदानात उतरणार हे जवळजवळ नक्की आहे. त्याचबरोबर विश्वजित मोहिते जे शिवसेनेचे आहेत, विजेंद्र माने भाजपचे, स्वप्नील तहसीलदार, सौ किरण तहसीलदार, रामदास जाधव, अजित जाधव, ऋतुजा जाधव, प्रमोद देसाई, अजित तिवडे, राष्ट्रवादीचे महेंद्र चव्हाण, श्रीकांत राणे, मनीषा राणे, नितीन आडके, अपर्णा आडके, स्नेहा कापसे, रुपेश गुरव, शुभदा कामत, पिंटू पाटील, प्रवीण पुजारी अशी अनेक नावे या स्पर्धेत आहेत. स्पर्धकांची संख्या भरपूर आहे, उच्च भाग आहे, त्यामुळे मतदान किती होणार, मतदान किती बाहेर काढणार यावर बरंच निकाल अवलंबून राहणार आहे. सध्या तरी खासदारांची प्रतिष्ठा पणाला लावणारी या प्रभागातली ही निवडणूक आहे, कारण खासदारांच्या प्रभागात खासदारांच्या पक्षाचे नगरसेवक निवडून येणं हे प्रतिष्ठा पणाला लावणारीच निश्चितपणे आहे. त्यामुळे आता काँग्रेस विरोधात महायुती अर्थात भाजप आणि शिवसेना अशीच लढाई इथं होण्याची शक्यता आहे. आणि राष्ट्रवादीच्या वतीनेही ताकदीचे उमेदवार असल्यामुळं निकालाची उत्सुकता आहे. सध्या तरी प्रचाराला वेग आलेला आहे. आपण आज पाहूया काही ठराविक उमेदवारांचा थोडक्यात परिचय. सुरुवात करूया उमा इंगळे, माजी नगरसेविका आहेत, त्या स्थायी समितीच्या सदस्य होत्या, भाजप मोर्चाच्या माजी उपाध्यक्ष होत्या, आता सध्या भाजपच्या शक्ती केंद्र प्रमुख आहेत. गणेश विसर्जन मिरवणुकीत घरोघरी जाऊन गणेश विसर्जन गणेश मूर्ती घेण्याची अतिशय चांगली परंपरा उमा इंगळे यांनी सुरू केली. तब्बल तीन कोटी रुपये खर्च या निधी या प्रभागात त्यांनी केलेला आहे. विकास कामं अतिशय चांगली केलेली आहेत. महिलांना व्यवसाय देण्यासाठी अनेक उपक्रम त्यांनी राब राबवले. प्रभागाला अनेक स्वच्छतेसंदर्भातले पुरस्कार मिळाले आहेत. कोरोना काळातलं कामही त्यांचं अतिशय चांगलं आहे. याच कामाच्या जोरावर उमा इंगळे पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. त्यानंतर आहेत आशिष ढवळे, स्थायी समितीचे दोन वेळा चेअरमन होण्याचा मान त्यांना मिळाला. भाजपतर्फे ते इच्छुक आहेत. अतिशय चांगला संपर्क आहे. ड्रेनेज लाईन आहे, रस्ते पूर्ण केलेले आहेत, पाण्याची टाकी बांधलेली आहे, प्रॉपर्टी कार्ड देण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. याशिवाय अनेक कामे त्यांनी केलेली आहेत. सतरा वर्षे त्यांच्या सौभाग्यवती अनिता ढवळे ह्या आकाशवाणीमध्ये निवेदक म्हणून काम करत आहेत. उच्च शिक्षित आहेत, अभ्यासू अशी प्रतिमा आहे. महिला सबलीकरणासाठी त्यांचंही काम चांगलं आहे. त्यामुळं आशिष ढवळे आणि अनिता ढवळे हे दोघंही दोघांपैकी एक जण मैदानात उतरणार हे नक्की आहे. तिसरे उमेदवार आहेत विजयेंद्र सिंह माने, गेले तेरा वर्षे भाजपमध्ये आहेत. युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. भाजपचे प्रदेश निम निमंत्रित सदस्य आहेत. याशिवाय ते जिल्हा उपाध्यक्ष होते. कोल्हापूर जिल्हा भाजप युवाचे प्रभारी आहेत. कोरोना काळात अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. पक्षवाढीसाठी त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी विशेष परिश्रम घेतले, त्यांची टीम राबते. याशिवाय वृक्षारोपण असू दे, गार्डन सुशोभीकरण असू दे, गा वेस्ट गार्डन कचऱ्याचा व्यवस्थित विल्हेवाट असू दे, हे सगळी कामं केलेली आहेत. दुकानगाळ्याचा भाडेवाढीचा प्रश्न त्यांनी या आपल्या भागात मिटवलेला आहे. चांगल्या संपर्काच्या जोरावर ते आता मैदानात होणार आहेत. त्यानंतर आहेत माजी नगरसेविका सुरेखा शहा यांचे नातू स्वप्नील तहसीलदार आणि किरण तहसीलदार. पाच कोटीची कामं या प्रभागात त्यांनी नगरसेवक असताना केलेली आहेत. घरोघरी शौचालय ही अतिशय चांगली योजना त्यांनी राबवली. प्रॉपर्टी कार्ड अनेकांना दिले आहे. विरंगुळा केंद्र बांधलेलं आहे. रस्ते गटर्स मोठ्या प्रमाणात त्यांनी कामं केली. पिण्याचे पाईपलाईन बदललेले आहेत. ड्रेनेजचं काम केलेलं आहे. अनेक रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. म्हणजे बापट कॅम्प असू दे, लोणार वसाहत असू दे, महाडिक कॉलनी असू दे, या सगळीकडची अतिशय चांगले रस्ते केलेले आहेत, चांगलं काम केलेलं आहे आणि याच कामाच्या जोरावर ते काँग्रेसच्या वतीनं इच्छुक आहेत. महेंद्र चव्हाण गेली नऊ वर्षे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष, अजित पवार गटाचे ते गटाच्या वतीने ते इच्छुक आहेत. क्रिकेट टीम आणि फुटबॉल टीम त्यांनी अतिशय चांगली केली आहे. शिवनेरी स्पोर्ट्सच्या स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने त्यांचं काम सुरू आहे. अनेक समस्या ज्या शहरात आहेत त्याविरोधी आंदोलनात सातत्याचा त्या त्यांचा सहभाग असतो. भागातल्या विविध प्रश्नावर आवाज उठवणारा हा कार्यकर्ता आहे. अनेक प्रश्न त्यांनी निकालही काढले आहेत. यापूर्वी आईने निवडणूक लढवली पण काठावर पराभव झाला, पण पराभवानंतर त्यांनी कामाला गती घेतलेली आहे. व्हिजन घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून महेंद्र चव्हाण यांचा उल्लेख करावा लागेल. पक्षवाढीसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या फंडातून या प्रभागात त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला आणि तो निधी खर्चही केलेला आहे. त्यामुळं तेही कामाच्या जोरावर सध्या या प्रभागातून इच्छुक आहेत. माजी नगरसेवक प्रकाश पाटील उर्फ नाना, ज्यांनी या प्रभागात हॅट्रिक केलेली आहे, ते काँग्रेसकडून इच्छुक आहेत. प्रचंड कामं त्यांनी केलेली आहेत. नाना म्हणजे सगळ्यांना सहज संपर्क करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. जॉगिंग ट्रॅक असू दे, सर्व रस्ते असू दे किंवा अनेक रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण, माकडवाला वसाहतीमध्ये कॉन्क्रिटीकरण त्यांनी केलेलं आहे. उद्यानाचं सुशोभीकरण केलेलं आहे. सोसायटीचे म्हणजे त्या रुईकर कॉलनीत असलेल्या सोसायटीचे चेअरमन होते, चेअरमन म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. अनेक फुटवा फुटपाथ त्यांनी तयार केले, वृक्षारोपण भागात केलं. तीन वेळा या प्रभागाला प्रथम क्रमांकांचं स्वच्छतेसंदर्भातलं बक्षीस मिळालेलं आहे. याचा अर्थ यावरूनच कळेल की नानांचं काम अतिशय चांगलं आहे. सुंदर कॉलनी असा हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे प्रकाश पाटील नाना कामाच्या जोरावर काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. माजी महापौर सुरमंजिरी लाटकर या सुद्धा या प्रभागातून इच्छुक आहेत. अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व, उच्च शिक्षित जे वकील आहेत. महापौर असताना त्यांनी अतिशय चांगली कामं केलेली आहेत. पती राजेश लाटकर हे स्थायी समितीचे चेअरमन होते, त्यांनीही अतिशय चांगलं काम केलं. विधानसभा निवडणुकीत त्यांनी चौऱ्याऐंशी हजारावर मतं घेतली, त्यामुळं त्यांचाही संपर्क अतिशय चांगला आहे. त्याही काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. विविध प्रश्नावर आवाज उठवणारा नगरसेवक म्हणून सुरमंजिरी लाटकर यांची ओळख होती. प्रभागात विकास कामही त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेले केलेले आहेत. याच कामाच्या जोरावर पुन्हा एकदा सुरमंजिरी लाटकर या प्रभागातून मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत. प्रमोद देसाई गेले वीस वर्षे समाजकारणात आहेत, राजकारणात आहेत. तीन वेळा त्यांनी निवडणूक लढवली, पण अपयश आलं काठावर, पण ते थांबले नाहीत. त्यांनी सामाजिक काम तसंच सुरू ठेवलं. अतिशय चांगला जनसंपर्क आहे, अतिशय चांगली कामं केली आहेत. घर टू घर संपर्क असलेला हा कार्यकर्ता आहे. कोरोना आणि महापूर काळात त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली, आरोग्य शिबिरं घेतली, आधार किंवा इतर सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आहेत. सध्या ते शाहूपुरी भाजपचे मंडल अध्यक्ष आहेत आणि पक्षाचं काम घरोघरी पा पोहोचवण्यासाठी त्यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. या जोरावर प्रमोद देसाई मैदानात उतरणार आहेत. विश्वजित मोहिते जे शिवसेना उपशहर प्रमुख आहेत, ज्येष्ठ नगरसेवक बापूसाहेब मोहिते यांचे पुतणे आणि आमदार राजेश क्षीरसागर यांचे मेहुणे. अठरा वर्षे ते समाजकारणात राजकारणात आहेत. मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आमदार फंडातून इथं आणलेला आहे. त्यांच्या पत्नी वंदना या बचत गटाच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम करत आहेत. दोघंही यापूर्वी किरकोळ मतांनी त्यांचा पराभव झाला, पण त्यानंतर काम त्यांनी जोरात सुरू ठेवलं. या कामाच्या जोरावर, विकास कामाच्या जोरावर शिवसेनेच्या वतीनं ते मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत. प्रकाश कुंभार सरोडेकर जे माजी नगरसेवक, पंचवीस वर्षे या समाजकारणात राजकारणात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं ते इच्छुक आहेत. अतिशय चांगला संपर्क असलेला हा कार्यकर्ता. भागातला पाणी प्रश्न त्यांनी सोडवलं, रस्ते, लाईट ही कामं केलीत. स्मशानभूमी सुशोभीकरण हे त्यांच्या नगरसेवक पदातलं अतिशय महत्त्वाचं काम. बचत गटाचं काम हे मोठ्या प्रमाणात आहे. महिला सबलीकरणाचं काम त्यांचं चांगलं आहे. कोरोना आणि महापूर काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळं आणि या सगळ्या कामाच्या जोरावर ते आता राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं इच्छुक आहेत. श्रीकांत राणे गेले वीस वर्षे सामाजिक काम करतायत. अपक्ष म्हणून यापूर्वी लढत दिली, पण अतिशय चांगली मतं घेतली त्यांनी. मनीषा ज्या त्यांच्या पत्नी आहेत त्या त्यांनी ही लढाई लढलेली आहे गेल्यावेळी. सतेज पाटील यांच्यासोबत काम करणारा हा कार्यकर्ता लोकांची वैयक्तिक कामं करण्यात श्रीकांत नेहमीच पुढं असतो. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. लोकांना सोयी सुविधा देण्याचं काम ते करतायत. जय भारत मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांचं अनेक वर्षे काम सुरू आहे. याच कामाच्या जोरावर श्रीकांत राणे मैदानात उतरणार आहेत. रामदास जाधव हा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. मागील वेळी त्यांच्या पत्नी पल्लवी जाधव यांचा थोडक्यात पराभव झाला. त्यानंतर त्यांनी काम तसंच सुरू ठेवलं. त्यांचे बंधू अजित जाधव अथवा पुतणी ऋतुजा या तिघापैकी एक जण मैदानात उतरण्याचे चिन्ह आहेत. ऋतुजा ही उच्च शिक्षित आहेत. गेले वीस वर्षे रामदास जाधव हे धनंजय महाडिक युवा शक्तीच्या माध्यमातून काम करत आहेत. रक्तदान शिबिर असू दे किंवा अमृत योजनेतून अनेक त्यांनी कामं केलेली आहेत. लाडकी बहीण योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी विशेषतः प्रयत्न केले आहेत. म्हणजे सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवल्यात, पण काम करणारा सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. प्रवीण पुजारी जे गेले पंधरा वर्षे सामाजिक काम करत आहेत, त्यांनी क्रिकेटच्या माध्यमातून चांगलं काम केलं आहे. दुर्गा माता मंदिर त्यांनी लोकवर्गणीतून बांधलेलं आहे. रक्तदान शिबिर असू दे किंवा अनेक उपक्रम असू दे, या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांचा सतत संपर्क असतो. सतत मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. ओबीसी काँग्रेसच्या ओबीसी सेलचे ते शहर अध्यक्ष आहेत आणि याच प्रत्येक शहरात होणाऱ्या विविध आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. आंदोलनातील सहभाग, प्रभागात केलेलं काम या जोरावर प्रवीण पुजारी या मैदानात उतरणार आहेत. अजित तिवडे जे गेले पंधरा वर्षे समाजकारणात आहेत, गेल्या चार वर्षापासून तर त्यांनी कामाला अतिशय गती घेतलेली आहे. कोरोना आणि महापूर काळातलं त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. रक्तदान शिबिर आयोजित त्यांनी केलं होतं. सर्वसामान्यांना मदत करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. शालेय विद्यार्थ्यांना मदत असू दे, वैयक्तिक खर्च पातळीवर मदत असू दे किंवा अति सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैयक्तिक खर्चातून त्यांनी रस्ते आणि गटरची काम केलेली आहेत. दिशा चुकलेल्या युवकांना दिशा देणारा हा कार्यकर्ता अजित तिवडे तोही या मैदानात उतरणार आहे. रुपेश गुरव अतिशय उच्च शिक्षित, हा कार्यकर्ता I T firm leader जो सॉफ्टवेअर क्षेत्रात कार्यरत आहे, जागतिक पातळीवर ह्या रुपेश गुरवांचं काम आहे. समाजकारणाची आवड म्हणून तेही आता या मैदानात उतरणार आहेत. गेले अनेक वर्षे सामाजिक काम ते करत आहेत. उच्च शिक्षित चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. प्रतिमा अतिशय चांगली आहे, सुसंवाद चांगला आहे, स्वच्छ प्रतिमा आहे. तेही काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत, ज्यांचं जागतिक विद्यापीठाच्या पातळीवर मानांकन झालेलं आहे. त्यामुळे हा उत्साही कार्यकर्ता सुद्धा आता या मैदानात उतरणार आहे. एकूणच मैदानात उतरण्याची संख्या मोठी आहे. आता चुरशी वाढणार आहे. त्यामुळे आता नेमकं या प्रभागात काय होणार, राजकीय समीकरणं कशी बदलणार, कोणाला उमेदवारी मिळणार, कोणाची उमेदवारी कट होणार, कोण बंडखोरी करणार, याचा सगळा तपशील आपण काही महिन्यानंतर बघूयाच. पण तोपर्यंत धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. याशिवाय महाधुरळा हे चॅनेल सबस्क्राईब करा, जे कोल्हापूरच नव्हे ते पश्चिम महाराष्ट्रातील सर्व राजकीय बातम्या तंतोतंत देणारं एकमेव चॅनेल आहे. धन्यवाद.